20 वर्षाच्या प्रतीक्षेला अखेर न्याय. निराधार वृद्ध एकनाथ दिवटे यांना मार्चपासून मानधन सुरू करण्याचे तहसीलदारांचे आदेश. जामखेड येथील 75 वर्ष निराधार वृद्ध एकनाथ नेमाजी दिवटे यांची करुण कहाणी अखेर प्रशासनाच्या कानावर पोहोचली आणि 20 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर त्यांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. घर नाही, कुटुंबात कोणी वारस नाही. 4 वर्षापूर्वी एकुलता एक मुलगा मयत झाला. दररोज शेजाऱ्यांकडे हात पसरून पोट भरण्याची वेळ आलेल्या एकनाथ दिवटे यांनी गेल्या 20 वर्षापासून तहसील कार्यालय अंबड येथे निराधार मानधनासाठी खेट्या मारल्या. आजवर सादर केलेल्या कागदपत्रांचा ढीग गुडघ्या एवढा होईल इतकी कागदपत्रे करूनही मानधन मात्र सुरू झाले नाही. ही व्यथा तहसीलदार विजय चव्हाण यांच्या कानावर पडताच त्यांनी तात्काळ दखल घेतली. गुरुवारच्या आठवडी बाजाराच्या दिवशी पोलीस पाटील शिवाजी जाधव यांना फोन करून एकनाथ दिवटे यांना तहसील कार्यालयात बोलावले. आपल्या कक्षातच नायब तहसीलदार झोरे, पेशकार इंगळे यांना बोलावून ई आधार, बँक पासबुक फोटोसह संजय गांधी निराधार योजनेचा ऑनलाईन अर्ज तात्काळ भरून घेण्याचे आदेश दिले. मार्च महिन्यापासून त्यांचे मानधन सुरू झाले पाहिजे, असे स्पष्ट आदेश तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिले. दरम्यान एकनाथ दिवटे आपली करुण कहाणी सांगत असताना तहसीलदारांसह उपस्थित अधिकारी कर्मचारी यांचे डोळे पाणावले. यावेळी तहसीलदार विजय चव्हाण यांनी तालुक्यातील सर्व तलाठी मंडळींना सूचना देत सांगितले की तालुक्यातील अशा निराधार व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ मानधन सुरू करण्यात यावे. ही घटना प्रशासनातील संवेदनशीलतेचे उदाहरण ठरत असून अनेक निराधारांना यामुळे दिलासा मिळण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.